नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलाय. कोयत्या गँग, गाड्यांची तोडफोड यासारख्या घटनांमध्ये वाढ झाली, तर वर्दळीच्या वेळीही नागरिकांना लुटल्याची घटना समोर आली आहे. त्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. वारजेत दुचाकीस्वारी लूटमार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सोमवारी रात्री 8च्या सुमारास गणपती मठाचे दर्शन घेऊन घरी परतत असताना निरंजन माने नावाच्या व्यक्तीला दुचाकीवरून आलेल्या दोघांनी लुटल्याचं समोर आलंय. संतापजनक बाब म्हणजे तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात गेलेल्या निरंजन माने यांना पोलिसांकडून टाळाटाळ करण्यात आली आहे. ड्युटी बदलण्याची वेळ झाली आहे, उद्या या असे सांगून तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ करण्यात आली आहे. वारजे येथील माई मंगेशकर रुग्णालयाजवळ ही घटना घडली आहे. या घटनेचे CCTV footage समोर आली आहे. तसेच निरंजन माने हे सोमवारी रात्री 8च्या सुमारास गणपती माथा येथून देवदर्शन घेऊन घरी परतत होते. रस्त्यावरून मोटारसायकलवर जात असताना दोन तरुणांनी मोटारसायकलवर त्यांचा पाठलाग केला आणि त्यांना अडवलं. त्यांना धमकी देऊन त्यांच्या खिशातील 10 ते 11 हजार रुपये काढून घेतले. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.